बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शहरात रहदारी सुरळीत करण्यासाठी महत्त्वपूर्ण उपाययोजना हाती घ्या, जिल्हाधिकारी अमोल येडगे. पर्यटक, प्रवाशी बस यांच्यासह व्यावसायिकांच्या वाहनतळ व्यवस्थेवर भर. कोल्हापूर शहरात वाढत्या वाहतुकीच्या समस्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी अतिक्रमण हटवणे, नवीन पार्किंगची सोय करणे, zebra crossing, road marking, traffic warden नियुक्ती, विविध दिशादर्शक फलक अशा विविध उपाययोजना तातडीने राबवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी संबंधित विभागांना दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत त्यांनी शहरात रहदारी सुरळीत करण्यासाठी महत्त्वपूर्ण उपाययोजना हाती घेण्याचे निर्देशही यावेळी दिले. या बैठकीला महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्यासह परिवहन विभाग, वाहतूक विभाग, महापालिका, सार्वजनिक बांधकाम आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. वाहतुकीस अडथळा ठरणारे इलेक्ट्रिक पोल आणि डीपी तातडीने स्थलांतरित करावेत. खुदाई करण्यापूर्वी वाहतूक विभागाचे व पोलीस विभागाची परवानगी घेणे बंधनकारक करावे. शहरातील महत्त्वाच्या व गर्दीच्या सिग्नल चौकात इन्व्हर्टरची सुविधा करावी. अंबाबाई मंदिर परिसरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी मंदिरासभोवती तसेच शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्याकरिता ट्रॅफिक वॉर्डन नेमावेत अशी सूचना करण्यात आली. शाहूपुरी पोलीस ठाणे हद्द ट्रॅव्हल बसेस या दाभोळकर सिग्नल ते ताराराणी सिग्नल चौक या मार्गावर पिकअपसाठी थांबतात, त्यामुळे सायंकाळच्या वेळेत वाहतूक कोंडी होते. ट्रॅव्हल्स बसेससाठी ताराराणी पुतळा, पाण्याच्या टाकीजवळ पार्किंग सुविधा करण्याच्या सूचना दिल्या. तसेच पर्यटकांच्या वाहनाकरता नव्याने पार्किंग सुरू करणे, तावडे हॉटेल येथील बस स्टॉपची जागा बदलणे, तेथील इलेक्ट्रिक पोल शिफ्ट करणे व सिग्नल सुरू करणे, तावडे हॉटेल येथे वारंवार वाहतूक कोंडी होते, त्या ठिकाणच्या रस्त्याची दुरुस्ती होणे आवश्यक आहे. सासणे मैदान ते आदित्य कॉर्नर P1 P2 parking व्यवस्था करणे ही सर्व उपाययोजना प्रभावीपणे राबवल्यास शहरातील वाहतूक व्यवस्था सुसूत्र होईल आणि याबाबत पुढील 8 दिवसात कार्यवाही करून अहवाल सादर करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. ज्या ठिकाणी नव्याने बदल तसेच सुविधा निर्माण केल्या जात आहेत याविषयी चांगली प्रसिद्धी करून मोहीम स्वरूपात अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.